पालिकेतील फाईल गायब प्रकरण हे आयुक्तांनी गांभीर्यानं घेतलं असून मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.
सोलापूर महापालिकेच्या बांधकाम, रस्ते, गवसू, भूमी मालमत्ता, मशिनरी अशा विविध विभागांचं लेखापरीक्षण करण्यासाठी शासकीय लेखापरीक्षक आले असता या विभागांच्या सुमारे 110 फायलींपैकी केवळ बोटावर मोजता येतील इतक्याच फायली तपासणी करण्यासाठी मिळाल्या. अन्य फायलींचा थांग पत्ताच नसल्यानं या फायली शोधण्यात मोठ्या प्रमाणात पालिकेची प्रशासकीय यंत्रणा गुंतली होती. कोणत्याही परिस्थितीत या फायली मिळणं गरजेचं होतं. तसं न झाल्यास प्रति फाईल 25,000चा दंड ठोठावण्याचा इशारा शासकीय लेखापरीक्षकांनी दिला होता. त्यामुळं धाबे दणाणलेली प्रशासकीय यंत्रणा चांगलीच कामाला लागली होती. डोंगर पोखरून उंदीर काढला या म्हणीप्रमाणे 110 पैकी केवळ बोटावर मोजता येतील इतक्याच फायली मिळाल्या. खरं तर शासकीय लेखापरीक्षण होत असताना वेगवेगळ्या विभागातील महत्त्वपूर्ण फायली या उपलब्ध होणं गरजेचं होतं. मात्र केवळ बोटावर मोजण्या इतक्याच फायली उपलब्ध असतील तर मग अन्य फायली या गेल्या कुठं? त्या का सापडत नाहीत? त्या गहाळ झाल्या का? गहाळ झाल्या असतील तर मग त्या गहाळ झाल्याच कशा? की त्या गहाळ केल्या गेल्या? फायली तपासल्या गेल्या तर आपलं पितळ उघडं पडेल या भीतीपोटी तर या फायली जाणीवपूर्वक गायब केल्या गेल्या नसतील ना, अशी शंकाही या निमित्तानं उपस्थित केली जात आहे आणि तशी चर्चाही पालिका वर्तुळात सुरू होती. IN Solapur news चॅनलनं या संदर्भात वृत्त प्रक्षेपित केल्यानंतर पालिका परिसरात मोठी खळबळ उडाली. दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं. उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासह त्यांनी मुख्य लेखापाल कार्यालय गाठलं. रात्री 9 वाजेपर्यंत ते या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. त्यांनी यावेळी चांगलीच झाडाझडती घेतली आणि सगळ्यांना या संदर्भात जाबही विचारला. अनेक प्रश्न उपस्थित करून त्यांनी सर्वांची जणू हजेरी घेतली. आयुक्तांच्या प्रश्नांना काय उत्तर द्यायचं हे अवघड होऊन बसलं होतं. त्यामुळं सगळ्यांचे जणू धाबेच दणाणले. अखेर या प्रश्नी त्यांनी मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. आयुक्तांच्या या धोरणामुळं पालिका वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून फाईल गायब प्रकरण हे अनेकांना चांगलंच शेकणार एवढं मात्र नक्की.